Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
रूकडी फाट्याजवळ अनैतिक संबंधातून महिलेचा डोक्यात हातोडा घालून खून. अनैतिक संबंधातून विवाहित महिलेच्या डोक्यात हातोडा घालून खून केल्याची घटना सांगली कोल्हापूर रस्त्यावर रूकडी फाट्याशेजारी असलेल्या हॉटेल सागरिकामध्ये गुरुवारी घडल्याचे उघडकीस आले. सुमन सुरेश सरगर, वय पस्तीस, मूळगाव जत, सध्या राहणार उचगाव असे खून झालेल्या महिलेचे नाव असून आदम गौस पठाण, राहणार घुणकी, तालुका हातकणंगले असे संशयित आरोपीचे नाव असून त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. या घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात पाठवून गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. सुमन सरगर ही विवाहित असून तिची व संशयित आदम गौस पठाण याची एका कार्यक्रमात ओळख झाली. या ओळखीचे रूपांतर प्रेमात होऊन त्यांच्यामध्ये अनैतिक संबंध सुरू होते. यातून पठाण याने सुमन हिच्याकडून सात लाख रुपये उकळले होते. त्या पैशाची ती सातत्याने मागणी करत होती. याचा राग पठाण याच्या मनात होता. यातून त्याने गुरुवारी दुपारी गोडी गुलाबीने सागरिका लॉज येथे घेऊन आला. या ठिकाणी दोघांमध्ये वाद झाला. यातून पठाण याने तिच्या डोक्यात हातोड्याने मारहाण केली. यामध्येच तिचा मृत्यू झाला. बराच वेळ झाला तरी दोघेही लॉजिंगच्या खोलीतून बाहेर न आल्याने लॉजिंगच्या कर्मचाऱ्यांना संशय आल्याने त्यांनी दरवाजा उघडून आत प्रवेश केला. यामुळे संबंधित प्रकार उघडकीस आला. ही घटना बघून संबंधित कर्मचाऱ्यांनी खोलीचा दरवाजा बाहेरून बंद करून या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात नेला. या गुन्ह्याची नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत हातकणंगले पोलीस ठाण्यात चालू होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.